Pre market analysis. मित्रांनो, आज ग्लोबल मार्केट डो जॉन्स या ठिकाणी मायनसमध्ये आहे आणि गिफ्ट निफ्टी सध्याच्या कंडिशनला 30 पॉईंट प्लसमध्ये आहे. फेडचा डेटा उद्या रात्री आपल्याला येणार आहे, त्यामुळे जरा जपून आणि आज मार्केट एक साईडवे राहू शकते, परंतु होऊ शकते मार्केट वरही जाईल, कारण फेडचा डेटा हा 0.50चा जर आला तर मार्केट बूम करणार आहे. तर आपण वाट बघूया की इंडियन मार्केटमध्ये कशा पद्धतीनं आज फ्लो होईल. आज पहिली वेळ FIIनी सेलिंग केलेली आहे आणि DIIनी खूप कमी बाईंग केलेली आहे, कारण DIIला सुद्धा माहिती आहे की उद्याचा डेटा या ठिकाणी आल्यानंतर आपण खरेदी करावी किंवा विक्री करावी. तर आपण आजच्या मार्केटला व्यवस्थितपणे हँडल करावं, छोटे छोटे Profit बुकिंग करावे. धन्यवाद.